नमस्कार, मी जितेंद्र रमेश मेटकर, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे, क्रांतीनगर. अ, सर, मी अ, तोंडगावकर डॉक्टरांकडे गेलो होतो. त्यांनी मला सोनोग्राफी करायला लावली, अ, त्याच्यानंतर एक्सरे काढायला लावले. मला किडनी स्टोनच्या मोठ्या प्रमाणात त्रास होता आणि जास्त प्रमाणात माझे खडे होते. अ, दोन ते तीन दिवस झाले मला औषध घ्यायला. तीन दिवसा अगोदर सर माझ्याकडे आले, सरांकडनं मी औषध घेतलं आणि तीन दिवसानंतरच अ, माझे सर्व जे खडे होते ते मूत्राशयाद्वारे सर्व खडे निघून गेले. त्या खड्यांचा मी फोटो देखील काढलेला आहे आणि सरांना देणारसुद्धा आहे ते फोटो की बुवा ज्याला कोणाला किडनी स्टोनचा त्रास असेल, उन्हाळा आला म्हणजे किडनी स्टोनचा त्रास हा प्रत्येकाला होतोच, पण हॉस्पिटलमध्ये लाख दोन लाख रुपये ऑपरेशन करून खर्च करण्यापेक्षा थोड्याशा पैशात हे औषध घेऊन त्या किडनी स्टोन बरं करता येतं. आणि खरंच मला या गोष्टीचा फरक पडला. मला बऱ्याच प्रकारचा त्रास होता, पण किडनी स्टोनचाही त्रास होता, तरीसुद्धा या औषधामुळे मला बऱ्याच प्रकारचा फरक पडला आहे. आणि जे खडे निघालेले आहेत माझे, त्याचा मी फोटोसुद्धा सरांना देणार आहे. तर प्रत्येकाने हे किडनी स्टोनसाठी हे औषध वापरावे आणि स्वस्थ राहावे, बस हीच विनंती.
सर, तुम्हाला किती किडनी स्टोन याच्या माध्यमातून निघाले?
माझ्या याच्यात कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस खडे हे सात ते आठ एम एमचे आणि एक ते दोन एम एमचे कमीत कमी वीस ते पंधरा खडे हे किडनी स्टोनचे माझे निघाले आहेत. आणि सर्वात मोठा खडा जो होता माझ्या बावीस ते तेवीस एम एमचा, तो पण या औषधाच्या माध्यमातून निघालेला आहे. म्हणून मी रियांश अमृत ज्यूस आणि खास करता सरांच्या खूप खूप आभारी आहे की ज्यांनी माझे दोन ते चार लाख रुपये वाचवले आणि मला चांगलं केलं.
किडनी स्टोन जवळजवळ बरेचसे सरांचे निघालेले आहेत. त्याच्यासोबत सरांना अजून वेगवेगळे काही व्याधी पण होते. सर, वेगवेगळे काय तुम्हाला त्रास होत होते त्याविषयी थोडंसं सांगा.
मला सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हायपर ॲसिडिटीचा त्रास होता आ- आणि अ, असं अशक्तपणा राहायचा, दिवसभर मी अस्वस्थ राहायचो, काम करायची इच्छा व्हायची नाही. त्याच्यानंतर अ, कोणतंही काम हाती घेतलं का ते काम करू असं वाटायचं नाही. मला असं वाटायचं की मला पॅरालिसिस होऊन जाईल, मला अटॅक येऊन जाईल, या गोष्टींनी मी त्रस्त होतो. पण हे औषध घेतल्यामुळे मला या गोष्टीचा बराचसा फरक मिळाला आणि या गोष्टीपासून मी दूर झालो. माझ्या मनात जो गैरसमज होता तो या औषधाने दूर झाला आणि मी या औषधामुळे आज एकदम स्वस्थ आहे, काम करतोय व्यवस्थित, माझ्या परिवाराचं संगोपन करतोय, पैसा कमवून राहिलो आणि सर्व गोष्टी व्यवस्थित करून राहिलो.
लोकांना तुम्ही काय मेसेज द्या?
मी लोकांना एकच मेसेज देतो की बुवा तुम्ही जे अ, हॉस्पिटलमध्ये दोन चार लाख रुपये खर्च करतात, तपासण्या करतात, त्याच्याऐवजी रियांश कंपनीच्या अमृत ज्यूस हा घ्या. त्याच्यानंतर उमेश ठाकरे सर यांच्याशी संपर्क साधा, यांच्या टीमशी संपर्क साधा आणि हे औषध घ्या आणि स्वस्थ राहा आणि मस्त राहा. जेणेकरून बऱ्याच लोकांची परिस्थिती ही आज डाऊन आहे. बऱ्याच लोकांकडे कोणाकडे पैसा आहे, कोणाकडे आहे आणि ज्यांच्याकडे आहे ती गोष्ट गौण आहे, पण ज्यांच्याकडे आजच्या परिस्थितीमध्ये दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये पैसा खर्च करण्यास योग्य नाही आहे, त्यांनी शंभर टक्के औषधाचा उपयोग करावा आणि निरोगी राहावं, बस हीच माझी सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.